नमस्कार भावांनो बहिणींनो, चहा पाणी झाली का तुमची? आमची पण चहा पाणी झाली. आज mekup करायची इच्छा झाली तर मस्त mekup केलाय आज. आज मग इच्छा झाली ती mekup करायला म्हणून mekup केलाय. लेकरं म्हणू लागले मम्मी आज तुझी इच्छा झाली का mekup करायला? म्हणलं हो, आता आपले घरातले कामं झाले, शेवाची भाजी केली आणि आज माझी साडी घालायची इच्छा होती, पण मला डबल कटाळा आला मग साडी घालायचा, तर काय साडी घातलीच नाही, कटाळाच केला नाही. तर आज मग इच्छा झाली ती साडी घालायची, पण मग डबल म्हणलं लय गरमी आहे, म्हणलं जाऊ द्या काय नाही साडी घालायची, साडी घातली तर जास्त गरमी होती म्हणलं. मग ती ड्रेसची आणि याची सवय पडेल गावांची, तर म्हणलं जाऊ द्या आता, नाहीतर साडी काढली आणि डबल ठेवून दिली. इच्छाच इच्छा झाली आणि डबल मग असं वाटलं नाही घालायची, मग म्हणलं जाऊ द्या तिकडं, आता आपल्याला काय साडी घालू वाटाना. शेवाची भाजी बनवली, पोळ्या राहिल्यात अजून. शेवाची भाजी बनवली आणि गरम गरम पोळ्या बनवा म्हणलं, तर लेकरं म्हणतात आम्हाला काय अजून भुका नाही, मग जेव्हा त्याची इच्छा असली तेव्हा बनवीन पोळ्या. सगळे कामं झालेत आपले घरातले, म्हणजे ल तरी सहा वाजता उठतेच मी आता. आता लय उशिरा उठते, म्हणजे मग शाळा चालू असल्यावर लवकर उठावं लागतंय, पण आता काय आपल्याला लवकर उठायचं काम नाही. आता सहा वाजता उठते, घरातले कामं झाले सगळे आणि कामं आवरले तर आता म्हणलं आपण video काढून घ्यावा. आमच्या लेकरांनी काय नाश्ता नाही केला, कवाची म्हणायला लागले नाश्ता कर, आणि छकून केलाय, तिथं बिस्किटच खाती ती म्हणे भैया येऊ दे भैया येऊ दे. भैया गेलता, याचे पप्पा तुम्हाला सांगेलच हे अकोल्याला गेले म्हणून. आज ती पण लय फिरला रिचार्ज टाकायसाठी. आता दिवाळीला गेलं फोन पेच करून घ्यायचं आहे फोनात, आता तसंच करावं लागेल. मग हरसू लय हैराण हैराण झाला, मग तो रिचार्ज टाकायला गेला आणि मग रिचार्ज टाकून आलाय. तर लय गरमी आहे म्हणे मम्मी बाहेर, म्हणजे तू जास्त फिरत नाही ना त्याच्यामुळं. आणि गरमी तर होतीच, पण त्याच्या मित्राला घेऊन गेलता, त्याचे मित्र त्याच्यासोबत कुठं जातेत, म्हणजे ह्यो पण जातोय मित्रासोबत, त्याच्यामुळं मग हरसू आला रिचार्ज टाकून. तर मग त्याला आळसच आलाय नाश्ता करायचा, म्हणे नको मम्मी आता, तरी पण अकरा वाजूनच गेले, तर आता त्यानं कटाळा केलाय. छकून म्हणलं बाळा पोळ्या बनवू का, तर ती म्हणे मम्मी आत्ताच नको बनवू म्हणे पोळ्या, नंतर बनव म्हणे. पा पडदा काढलाय म्या, थोडी हवा येते. ही आमची छकूबाई, लेकरायचा चाललाय आराम. आणि मग खिडकीचा पडदा काढा, थोडीशी हवा येते आणि भारी वाटायला लागले थंड थंड. म्हणजे कूलर तर रा रात्रंदिवस चालूच ठेवावं लागते तवा मग शिटीनं थंड राहते, नाहीतर मग जास्त गरमी होती. आता मस्त कामं झालेत आपले. पाच सहा पोळ्या बनवायच्या, शेवाची भाजी. भया म्हणे मम्मी लयच लवकर भाजी बनवून ठेवायला लागली, म्हणलं लवकर बनवून ठेवू दे, लय गरमी होती म्हणलं. आणि तिघं माय लेकरं असले तर काही भाजी बनवली तर चालती, याचे पप्पा असल्यावर मग चालतंय भाजीचं जसं.
मग काळजीनंच काही भाजी करावं लागते ना हरसूचं आणि आमचं मग काय नाही, आम्ही जशी भाजी असली तशी खाऊन घेतो. तर आज बनवली शेवाची भाजी. आणि आता भैयाचा काय नाश्ता झाला नाही, आता पाहू लय गरमी व्हायला लागली इकडं पण, गरमीचंच वातावरण आहे. आणि मागच्या घरात तर जास्तच गरमी होती. पण बिगर म्हणजे भैयाला बनवायच्या तेलाच्या पोळ्या आम्ही दोघी माय लेकीसाठी बिगर तेलाच्या पोळ्या बनवणार आहे. तर आमची छकू लय भारी पोळ्या करती, तर अशा पोळ्या फुगत्यात तिच्या लगे. तर म्हणलं बाळा तूच बनव म्हणजे. आणि भैयाला पण लय भारी पराठे बनवती ती. मग म्हणलं तूच बनव म्हणलं छकू बाळा, तू लय भारी बनवती म्हणलं, बिगर तेलाच्या पोळ्या तिच्या हातच्या लय आवडतात मला. तर मग तिला म्हणलं बनवून ठेवू का, तर ती म्हणे नको म्हणे गरम गरमच बनवून मग मी आता काय तू बनवू नको. कपडे धुवून टाकलेत आता मी. छकूची आंघोळ झाली, भैयाची झाली, गरमीची आणि लेकरं पण लवकर लवकरच आंघोळी करून घेतात. आणि आज असं वाटतंय हरसूचे पप्पा म्हणजे काल गेलते ते, परवा दिवशीच गेलते, तर मग एका दिवसानं अगोदर गेलते, तर असं वाटतंय आता येतील म्हणून. आज बसले तर उद्या पवसते. तसं सुरतहून चांगलंच अकोला लांब आहे, आज बसलं तर उद्या पवसतीन ते. आणि त्याला काय करमत नाही, पण त्याला जावं लागलंय आता कामाच्या यानं घडी घडी तिकडं जावं लागायला लागले. आणि अकोल्याहून काय मग माय तीन घंट्याचाच रस्ता आहे, पण त्याचं काय जाणं होत नाही तिथून, त्याच्यामुळं नाही जाणं होत त्याचं, म्हणजे कामाच्या यानं इकडं पण कामं राहते, त्याच्यामुळं मग त्याचं जाणं होत नाही, नाहीतर एवढं काय लांब नाही. आणि छकुला पण आता इकडं जास्त दिवस करमत नाही, ती म्हणती जास्त नाही करमत तिला आई बाबाला सोडून, म्हणजे तिकडची सवय आहे त्याच्यामुळं पण तिला लय करमत नाही. मग इकडं कटाळती ती घरात घरात राहून. आणि गरमट वातावरण तर सांगूनच नका किती गरमट, या मागच्या घरात तर लय गरमी होती. पण मागच्या घरातच आपल्या उजीड येतोय जास्त, आणि पुढच्या घरात काय मग अंधार अंधार वाटतोय. त्याच्यामुळं मग मला इथंच हिडो काढायला मजा येते मागच्या घरात. इकडं दोन लाईटं लावेला असते तर त्याच्यामुळं मग मस्त उजीड येतोय. आणि पडदा जर उघडा असला ना आपला तर लय धूळ येते मग तिकून, म्हणून मग मी स्वयंपाकाच्या घरात पडदा टाकून ठेवत असते, इकून धूळ येते लय. आणि मग ते पडदा बंद असला तर एवढी काय धूळ येत नाही, असं होतंय. आता आई बाबाला पण जा म्हणजे तिकडं पाऊस सुरूच आहे, माय माहेराला पण लय पाऊस सुरू आहे, गावगाव पाऊस सुरू आहे. बाबानं कांदा लावेले त्याला दोन तीन दिवसापासून जायचंय कांदा काढायला, बया सांगितल्या. तर मग ह्या पावसामुळं मग ते लांबनच पडली. तर मग आता उद्या जाईन आई कांदे काढायला. आता आईच्या मागं पण एकदा पावसाळा सुरू झाला म्हणजे झाले मग शेतातले कामं सुरू, मग बंदच होत नाही, म्हणजे मग सारखं आईला त्याच रस्त्यानं राहावं लागतंय. आणि बाबाला जास्त अवघड होते, बाबाचा पाय लागेले असतं म्हणजे बाबाचा पाय मोडेले ना, तर डॉक्टरनं दोन तीन वर्षे बाबाला जायचं सांगितलं नव्हतं शेतात, तरी पण घरी कोणी करायला नसल्यामुळं बाबा जातेतच.
आणि दोन तीन वर्षानं बाबाच्या पायातला रॉड काढून त्या किलपी ते टाकेले तर म्हणे मग घोट्यात मोडेल असल्यामुळं डॉक्टरनं सांगेले दोन तीन वर्षे पाय खाली ठेवू नका तुम्ही आणि दोन वर्षाच्या नंतर मग काढून घ्यायचे. पण बाबाला दम पडत नाही उन्हाळ्यात, पण बाबा शेतात जातेत, पाणी देतेत कांद्याला जातेतच ती, त्याला घरी करमत नाही म्हणतात, लय मग नुकसान होती. आणि आता पावसाळ्यात तर मग माझ्या आईच्या जास्त बेजाऱ्या होती बाबाच्या पाया मोडेल असल्यामुळं. आता पावसाळा आलाय तर मलाच टेन्शन येऊ राहिलंय माझ्या आईचं, कसं करण म्हणून आई. बाबा तर असे पेरून घेतीनच आता ह्या वर्षी म्हणतात पळाटी लावायची, दरवर्षी लावतेत ते, पण ह्या वर्षी म्हणायला लागलेत पळाटी लावायची. तर मला आता आई एकटीच राहते तर मग मला पण लय चिंता होती. चिखल असतोय पावसात, बाबाला जाता येत नाही काय नाही, मग ते पायाला धक्का लागायचा भी वाटतंय, फासला गिसला तर त्याच्यात किलपी आहेत त्या पायात. तर मग डॉक्टरनं नाही सांगेले तरी पण मग केल्याशिवाय भागच नाही, जातेतच. मग त्याच्यामुळं मला जास्त पावसाळा आला तर टेन्शन येतंय. पहिलं काय नव्हतं वाटत, असं वाटायचं बाबाचा पाय चांगला होता तर मग तेव्हा काहीच वाटत नव्हतं, शेतातले कामं सांभाळायचे. पण आता पावसाळा आला तर मला माझ्या आईचं आणि बाबाची लई चिंता होती, म्हणजे असं वाटते कसं करतीन काय करतीन. आता ह्या वर्षी बाबा म्हणते सोयाबीन पण टाकायची आणि दरवर्षी ते पळाटी हे लावत असते, तर ह्या वर्षी बाबा म्हणतात आपल्याला पळाटी लावायची. मग आई कसं कसं सांभाळून, मला हे पळाटील तर लय सांभाळावं लागतंय, किती काम करण ती पण. मग तिला पण अटकची बिमारी आहे, बीपीची बिमारी आहे आणि शेतात कामं केले तर घाबरट सुटते, आईला वाकून काम केलं, निंदलं हे ते केलं तर जास्त होतंय. मग त्याच्यामुळं मला चिंता लागेल असती कसं होईन म्हणून पावसाळ्याचं. नाही तर पहिलं मग बाबा बया लावून काम करून घ्यायचे, आत्ता पण घेतेत, पण मग घरी पण त्यायला करमत नाही, मग ते पाय घेऊन कसे जातीन चिखलात ही चिंता राहते मला, बाकी काय नाही. आता म्हणतेत पळाटी लावायची, तूर तर दरवर्षीच असतील पळाटी, सगळ्या वावा त्याच्या शेतात राहायची लगे शिवापासून तर लगे खाली सगळी लगे पळाटी राहायची. पण आता त्याच्या पायाला लागल्यामुळं जास्त करून मग ते दोन वर्षापासून सोयाबीन टाकायला लागले. तर मग कापसाचं कसं आहे मग खर्चायला पण राहते पुढं चालून, आणि मग सोयाबीनचे पैसे काही जमा राहत नाही, मग कापसाचं कसं आहे ते जमा राहतेत. मग बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये.